झाल्यासारखं दिसतंय. गेले 2 दिवस तुम्ही येत आहे, कारण आत्ताच्या परिवार मिलनमध्ये संजोग वाघेरे जे ठाकरे गटाचे शहराध्यक्ष आहेत, त्यांच्या पत्नी असतील, त्यांचे चिरंजीव असतील, हे सुद्धा तुम्हाला भेटलेले आहेत, तर त्यांचाही प्रवेश येत्या काळात होणार आहे.
नाही नाही, पण मला एक कळत नाही, संजोग उबाठामध्ये आहे, उषा आमच्या बरोबर आहे, तुम्हाला काय अडचण आहे?
संजोग वाघेरेंचा पण प्रवेश होणार आहे
नाही नाही, त्याच्यामध्ये त्याला ती विचारधारा पटली म्हणून तो तिकडे आहे, उषाला माझी विचारधारा पटली म्हणून उषा माझ्याकडे आहे. आणि असं अनेकांच्या घरात आहे. खूप खूप उदाहरणं देता येईल, आमच्या सहित खूप उदाहरणं देता येईल. त्याच्यावर तसं नाही आहे. तुम्हाला त्याच्यातनं तसा अर्थ तुम्ही काढू शकता, त्याच्यातनं तुम्हाला ती न्यूज तुम्ही देऊ शकता, पण <clears throat> माझ्याबरोबर तर उषाताई वाघेरे आहे ते खरं आहे.
दादा, ज्या पद्धतीने तुम्ही म्हणजे
एकूण परिस्थिती
च्या अनुषंगाने किंवा याची काही चर्चा सुरू आहे?
त्याच्यामध्ये मी सांगितलं ना, आम्ही महायुतीमध्ये एकत्रपणे लोकसभा विधानसभेला काम केलेलं आहे आणि आपापल्या पद्धतीनं प्रत्येकजण बेरजेचं राजकारण करण्याच्या दृष्टिकोनातनं अनेक लोकांना आपल्या आपल्या पक्षामध्ये प्रवेश देत आहेत. उद्याच्या काळामध्ये निवडणुका जाहीर झाल्यानंतर तिथली परिस्थिती एकंदरीत काय निर्माण होते ते बघून आम्ही वरिष्ठ पातळीवर निर्णय घेऊ.
दादा, जालन्यात गुणरत्न सदावर्तेंच्या गाडीवर हल्ला झालेला आहे, दगडफेक गाडीवर करण्यात आली.
मी तुम्हाला सांगू का, हे अलीकडं महाराष्ट्रात कुठंतरी काहीतरी घडतंय, हे महाराष्ट्राला न शोभणार आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा आपण नाव घेतो, विचारधारेचं समर्थन करतो, त्या रस्त्याने जाण्याचं आपण सगळेजण ठरवतो आणि असं असलं तरी देखील काल पत्रकारांच्यावर झालेला हल्ला, त्याच्यामध्ये लगेचच गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली, 307चा गुन्हा दाखल केला आहे, कारवाई सक्त करण्याच्या सूचना गेलेल्या आहेत. त्या गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध. हा भ्याड हल्ला हा कधी कुणी सहन करणार नाही अशा पद्धतीनं अनेकांचे स्टेटमेंट आलेली आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं ह्या ज्या काही वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे किंवा काही राजकीय पक्षाशी संबंधित नसणारे पण संविधानाने प्रत्येकाला जो अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा वापर करत असताना हे जे घटना घडतात हे बरोबर नाही. शेवटी विचारांची लढाई विचारांनी करावी, हातामध्ये कायदा घेऊन ठोकशाहीचा वापर करून हे जर केलं तर शासन, आमचा पोलीस विभाग ज्याची चूक असेल त्याच्यावर सक्त कारवाई करेल.
सदा सरवणकर यांनी
दादा, मनोज जरांगे पाटलांनी दसऱ्याचा अल्टिमेटम दिलेलं आहे. कुणबी प्रमाणपत्र जे आहेत ते दसऱ्यापर्यंत द्यावेत आणि
हा चला, त्याबद्दल आमची कमिटी त्या काम करतीये, त्याच्याबद्दलचं GR काढलेले आहेत.
काही लोकांचं त्याच्याबद्दल वेगळं मत आहे. कुठलाही निर्णय राज्यकर्ते म्हणून तुम्ही घेता त्यावेळेस वेगवेगळे मतप्रवाह पुढे येत आहेत आणि वेगवेगळी भूमिका मांडण्याचं काम करतायत. आमचं महायुतीचं धोरण आहे, कुणाच्याही इतरांना धक्का न लागता जे काही रास्त मागण्या आहेत त्याला कसा कायद्याच्या नियमाच्या चौकटीतनं न्याय देता येईल हा प्रयत्न आमचा चालू.
सदा सरवणकर म्हणा.
मी काही त्या संदर्भातला ज्योतिषी नाही. दुसरी गोष्ट, आपल्या निवडणूक आयोग महाराष्ट्राचे त्यांना स्वायत्तता दिलेली आहे. सुप्रीम कोर्टाने त्यांना 31 जानेवारीच्या आत काही झालं तरी त्या निवडणुका संपवा अशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं <clears throat> नगरपालिका नगरपंचायत आधी घ्यायची आणि मग नंतर जिल्हा परिषद तालुका पंचायत घ्यायच्या आणि नंतर महानगरपालिका घ्यायच्या, असं जे मागचं सूत्र आहे ते तसं करतात का आणखीन कसं करतात? कारण मुळात निवडणुका 4 वर्ष पुढे गेलेले आहेत. 17 5 22, 22 5, 22 4 26, म्हणजे 4 वर्ष काही कमी नाही. काही अनेकांना प्रतिनिधित्व करायचं होतं. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, प्रशासनाचा एक माणूस त्या ठिकाणचं कामकाज बघणं आणि अनेक नागरिकांच्यातनं निवडून गेलेले नगरसेवक नगरसेविका हे त्याच्याबद्दल प्रयत्न करणं ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. त्या त्या प्रभागात त्या त्या वॉर्डात लोकांना लगेच नगरसेवकाकडे जाता येतं, आमच्या फुटपाथचं असं झालं आहे, आमचं इथं असं चाललं, तिथं कचरा पडला आहे, तिथं गटर साफ नाही आहे, तिथं ड्रेनेज तुंबलं आहे, तिथं पाणी तुंबतंय, तिथं खड्डे पडलेले आहेत. आणि मग ते सगळे आपल्याच पिंपरी चिंचवडचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपल्या इथं 128 जागा म्हणजे मागच्या टर्मच्या, त्यावेळेस पण 128च राहतील असं वाटतंय, परंतु ते त्यांचा अधिकार आहे. 128 लोकांनी पाठपुरावा करून प्रश्न सोडवलं आणि एका व्यक्तीने सोडवलं, जमीन आसमानाचा फरक आहे.
आता मित्र पक्षाशी आज दिवसभर आपण सगळीकडे फिरलेला आहात.
सलग दुसऱ्या दिवशी.
पुणे मेट्रोची तिथंही बैठक झालेली आहे. नेमकं काय काय?
मी काल सकाळी पिंपरी चिंचवडमधल्या नागरिकांचे प्रश्न समजून घेण्याच्या करता मी स्वतः, अण्णा बनसोडे, योगेश बहल, माझे काही सहकारी असं आम्ही जनसंवाद कार्यक्रमाच्या निमित्तानं नागरिकांना सकाळी 8 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत वेळ दिलेला होता आणि त्यामध्ये आम्ही जेवढे काही त्यांचे निवेदनं सगळी घेतली, परंतु बरेचशा निवेदनामध्ये संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याचा निपटारा करण्याचा प्रयत्न केला. शांत बसा, निपटारा करण्याचा प्रयत्न केला. 2च्या पुढं मात्र जेवण झाल्यानंतर मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी आम्ही परिवार मिलन असा कार्यक्रम घेतलेला होता आणि त्याच्यातून वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन रात्री उशिरापर्यंत जवळपास 11 वाजेपर्यंत शेवट आम्ही प्राधिकरणामध्ये केला. आणि मला काल फिरताना अण्णा बनसोडेंनी आणि योगेश बलनी सांगितलं की दादा, आपल्याकडची जी हाफकिन इन्स्टिट्यूट आहे ती अतिशय नावाजलेली इन्स्टिट्यूट, पण ज्या प्रकारे तिथं इन्फ्रास्ट्रक्चर द्यायला पाहिजे किंवा तिथल्या स्टाफच्या ज्या काही राहण्याची व्यवस्था आहे ती की अजीर्ण अशा प्रकारचं, जीर्ण, अजीर्ण चुकून म्हणलं, जीर्ण अशा पद्धतीच्या त्या सगळ्या खोल्या झालेल्या आहेत. मग मी म्हणलं की आपण सकाळी तिथं जाऊ. मी 6 ते 7 तिथं वेळ दिलेला होता. त्यांनी मला सगळं प्रेझेंटेशन दिलं. मी, अण्णा, <clears throat> Yogesh आणि बाकीच्या सगळ्यांनी ते समजावून घेतलं आणि पुढं काय आपल्याला केलं पाहिजे याचं साधारण एक मनामध्ये आराखडे बांधले आणि मुंबईला त्याच्याबद्दलची मीटिंग मी घेणार आहे. कारण मला लक्षात आलं काल प्रेझेंटेशनमध्ये, करोनाच्या आधीच्या काळामध्ये ती इन्स्टिट्यूट नफ्यात होती, परंतु नंतर मात्र ती तोटा व्हायला लागलेला आहे. त्याची कारणं सगळी समजून घेतली. मोठी जागा आहे, तिथं काही गोष्टी आपल्याला केल्या पाहिजेत. फार चांगलं वेगवेगळ्या आजारावर व्हॅक्सिन तयार करण्याचं काम ती इन्स्टिट्यूट करते. त्यांच्या डोक्यात काहीतरी होतं BOT किंवा PPP, म्हणलं तसलं काही करू नका, त्याच्यातनं जे साध्य व्हायला पाहिजे ते साध्य होत नाही. त्यापेक्षा आपणच राज्य सरकारचे बजेटमध्ये तरतूद करून त्यांची 150 कोटीची मागणी आहे, ती कशी आपल्याला करता येईल याबद्दल मुंबईमध्ये मी एक दिवस मिटिंग लावणार आहे आणि बसून त्याच्यातनं मार्ग काढणार आहे. त्यानंतर एक तास मी मेट्रोला दिलेला होता. मेट्रोला फुगेवाडीमधलं जे सुरुवातीचं ऑफिस आहे तिथं आम्ही सगळेजण, अण्णा, मी, शेखर सिंग होते, आपले हार्डीकर होते, नॅशनल हायवेचे लोक होते. आणि आत्ता आपलं काय झालं आहे, निगडी टू कात्रजपर्यंतचं काम आपण हातामध्ये घेतलं आहे, त्याच्यातलं काही बरंचसं काम पूर्ण झालं आहे. पण एकंदरीत कालच्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं जो प्रतिसाद नागरिकांनी मेट्रोला दिला आणि त्याच्यातनं खूप नागरिकांना मदत झाली जायला यायला, <clears throat> काही लाख लोकांनी त्याचा <clears throat> प्रवास चा लाभ घेतला. तर आता आम्ही चाकणपर्यंत जायचं ठरवलं आहे. इकडं लॉंग टर्मच्या दृष्टीने आपला विमानतळाचं पण 90% लोकांनी जवळपास संमती दिलेली आहे. त्याच्यामुळे विमानतळ देशातलं 2 नंबरचं आपल्या पुरंदर सासवडच्या परिसरामध्ये होतं आहे. तिथं देखील आपल्याला लोक उतरल्यानंतर त्यांना पुण्यापर्यंत किंवा पिंपरी चिंचवडपर्यंत येण्याच्याकरता काही व्यवस्था असली पाहिजे म्हणून त्याच्याही पण आज आम्ही चर्चा केली. काही बाबतीमध्ये आपल्याला बोगदे करावे लागणारे टनेल, त्याचं सगळ्यांशी एकत्र म्हणजे PMRDA, PCMC, PMC, national highway, रस्ते विकास महामंडळ आणि अजून एक आम्ही PWDचं मंडळ काढलेलं आहे कॉर्पोरेशन, ते असं सगळ्यांचं मिळून आम्ही एकत्रपणे पुढं जाण्याचं ठरवलेलं आहे. कारण एकाने एक डोक्यात घ्यायचं दुसऱ्याने त्याचं करून चालणार नाही. त्याचा व्यवस्थितपणे प्लॅन करायला सांगितलं आहे आणि तो केल्यानंतर मी त्यांना म्हटलं की 8 दिवसाच्या आत तो मला करून द्या आणि मग नंतर आम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन तिथं त्यात चर्चा करून काही लोकप्रतिनिधींना देखील पुण्या पिंपरी चिंचवडच्या निमंत्रित करून तिथं फायनल आम्ही करायचं ठरवलेलं आहे. पण मी आर्डीकरांना आणि ह्या सगळ्या टीमला सांगितलं की उद्याची 100 वर्ष डोळ्यासमोर ठेवून हे सगळं आपल्याला करायचं आहे. निधी कसा करायचा ते आपण ठरवू, कारण हे इन्फ्रास्ट्रक्चर आहे. इन्फ्रास्ट्रक्चरला खर्च केलेला निधी हा वाया जात नाही, ह्याच्यातनं आपल्याला लाँग टर्मचा फायदाच होत असतो. आणि त्याच्याकरता भोसरी जरा राहत होती म्हणून भोसरी पण कव्हर करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. एक आहे, भोसरी कव्हर करत असताना आत्ताचा 4 लेनचा ब्रिज आपल्याला काढावा लागेल, पण आपण आउटघटकेचा विचार केला तर ते काढणं चुकीचं आहे, लाँग टर्मचा विचार केला तर ते काढणं गरजेचं आहे. कारण आज तिकडचे काही मला त्यांनी ऑप्शन 1, ऑप्शन 2, ऑप्शन 3, ऑप्शन 4 दाखवले, त्यामध्ये उभा कॉलम, खाली 3 लेन जायला 3 लेन यायला रस्ता, उभा कॉलम आणि त्याच्यात 4 लेन जायला 4 लेन यायला रस्ता, ब्रिज आणि त्याच्यावर मेट्रो, एक जायला आणि एक यायला 2 लेन, अशा पद्धतीचा तो प्लॅन आहे. आणि ते करणं आज जवळपास आम्ही बसताना अण्णाही त्याला होता, सगळ्या अधिकाऱ्यांचं आणि सगळ्या तज्ज्ञांचं एकमत त्याच्यामध्ये झालेलं आहे, ते तसं केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि म्हणून संपूर्ण पुणे आणि पिंपरी चिंचवड एरिया आणि आजूबाजूला वाढणारं विमानतळ आणि बाकीचा सगळा परिसर, पार उरळी कांचन, वाघोली, लोणी काळभोर, वाकवस्ती, वगैरे वगैरे, या सगळ्याचा विचार करून आपण त्यामध्ये काम करतोय आणि तशा सूचना देखील सरकारकडनं आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. या प्रकारे तेही आमची मीटिंग चांगल्या प्रकारे झाली आणि नंतर आम्ही परिवार मिलन कार्यक्रमाच्या निमित्तानं आत्तापर्यंत बराच कव्हर केलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण मला सकाळपासून भेटत होता, तुम्ही पण सकाळपासून त्या ठिकाणी उठलाय, गरम असलं तरी जॅकेट घातली, हरकत नाही. त्यामध्ये मलाही हे सांगायला निश्चितपणे तुमचंही काम आहे, पण म्हणून मी तुम्हाला म्हणलं होतं की आपण दुपारी जेवणाच्या नंतर ह्याबद्दलची चर्चा करू. अशा पद्धतीनं आपण ही सगळी कामं मार्गी लावायचा प्रयत्न केलेला आहे, प्रश्नही समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज पण परिवार मिलनाच्या निमित्तानं पण त्या त्या भागात आम्ही गेल्यामुळं तिथले तिथले पण प्रश्न, पण बहुतेक ठिकाणी रस्ता, ड्रेनेज, पिण्याचं पाणी कमी दाबाने येतं, वीज सारखी जाते, वीज नियमित दाबाने मिळत नाही आणि कचरा आमच्या परिसरामध्ये त्याचा कुठलं युनिट टाकू नये. काही ठिकाणी दफनभूमी, स्मशानभूमी, क्रीडांगणं, काही ठिकाणी SRAच्या योजना आमच्याही झोपडपट्टीच्या परिसरामध्ये राबवा, असे वेगवेगळ्या
मिळतो, पण मला मात्र 20 कोटी रुपये मिळत आहेत.
कुणाला?
त्यांना, माजी आमदार सदा सरवणकर.
मला माहीत नाही, मला विचारावं लागेल. कारण काय होतं पत्रकार मित्रांनो, मी आता माझं जे काम केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये इतके पक्ष, इतके नेते, आजी माजी पदाधिकारी, हा असं म्हणला, तो तसं म्हणला, ज्याचं त्याचं ज्याला त्याला लखलाभ. मला माझी भूमिका
स्वबळावर लढणार का इलेक्शन पिंपरी चिंचवडचं?
आता हे का, कुठल्याही निवडणुकीमध्ये आपण आपल्या पद्धतीनं तयारी करायची असते. भाजप करतंय, शिवसेना करतंय, धनुष्यबाण आम्ही पण करतोय. समोरच्या बाजूनी केंद्रात आणि राज्यात विरोधी असणारे तुतारीवाले पण करतायत, पंजावाले पण करतायत आणि मशालवाले पण करतायत आणि इतर पण छोटे मोठे पक्ष करतायत. त्याच्यावर प्रत्येकाला मुभा आहे. पण आमची महायुती <clears throat> ही आम्ही अधिक मजबूत कशी करता येईल याबद्दलचा पण आमचा दृष्टिकोन आहे.